चला आज आपण मिनी समोसा बनवूया. हे बघा, छोटे छोटे मी असे बनवलेत आणि एक वाटी पिठामध्येच एवढे सारे समोसे बनवलेत आपण. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता त्याच्यासाठी मी घेतलं आहे तीनशे ग्राम मैदा हा, पण याच्यातले मी अर्ध्याच पिठाचे बनवलेत. त्याच्यामध्ये आपण टाकू चवीप्रमाणे मीठ आणि एक मोठा चम्मच भरून इथे आपल्याला अजवाईन घ्यायचं आहे. अजवाईन थोडंसं हातावर क्रश करून टाकूया आपण, मग त्याच्यामुळे ना छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर आपण इथे दोन चम्मच तूप टाकायचं आहे. तुपामुळे एकदम कुरकुरीत आणि मस्त असे क्रिस्पी होतात. जास्त पण तूप टाकू नका. आणि हा चांगला असा चोळून घ्यायचा आहे, त्याला बाइंडिंग आली पाहिजे. त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मळल्याच्या नंतर मिक्स करून मग मळून घ्यायचं छानपैकी. पाणी थोडं टाकायचं, इथे आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, थोडं कडक ठेवायचं आहे. म्हणजे पीठ जास्त पातळ केलं तर समोसे ना कुरकुरीत होत नाहीत. तर थोडं थोडं आपण पाणी टाकून मस्त असा डो लावून घेऊयाचा. पीठ मळल्यानंतर आपण याला एक ते दोन तासासाठी ना छानपैकी असं रेस्ट द्यायचा आहे. तर मी ते झाकून ठेवते दोन तासासाठी. तर तुम्ही कॉटनचा कपडा ठेवू शकता, या आता भांडवरून ठेवू शकता. हे बघा दोन तास झालेत आणि पीठ आपलं छानपैकी असं सेट झाले बघा, मस्त असं थोडंसं मऊ मऊ असं झाले बघा, एकदम पातळ पण नाही झालं पाहिजे. आता आपण याच्या बारीक बारीक अशा लोई तोडून घेऊया. तुम्ही तुमच्या छोटे मिनी समोसे बनवतोय तर बारीक बारीक लोई तोडून घेतल्यात. याचे आपण दोन समोसे बनवणार. इथे मी आता भाजी घेतली ना, ही बटाटा वाटाणा फ्लावरची भाजी आहे. हे बघा मी बनवून ठेवली होती, आता भाजी दोन वेळा दाखवलेली बनवून, त्यामुळे मी भाजी नाही दाखवली. हे बघा भाजी. त्यानंतर आपण मस्त असं लाटून घेऊया. पातळ लाटायचं आहे थोडंसं, आता बारीक आहे तर थोडंसं तरी पण पातळ लाटायचं आहे पुरीसारखं. त्यानंतर याला थोडासा असा लांबट असा आकार द्यायचा. हे बघा असं छानपैकी असं लाटून घ्यायची. नंतर आपण चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊया मधून. हे बघा मस्त असं कट झालंय. आता आपण एकडल्या पाठच्या मागल्या साईडला एका एका साईडला ना पाणी लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित चिटकेल. हे बघा असं फोल्ड करून एकसारखं असं चिटकून घ्यायचं. हे बघा आता हा मिनी समोसा आहे ना, याच्यामध्ये स्टफिंग थोडीशी टाकायची म्हणजे छान लागते. मला तर पर्सनली स्टफिंग याच्यात जास्त नाही आवडत, म्हणून मी थोडी भरली. थोडे एक चम्मच पण एनफ होतं याच्यात. एक या तर तुम्ही अर्धा चम्मच टाकला तरी लय होते, कारण हे तसे पण बारीक बारीकच समोसे आहेत ना. आणि आता मोठ्या समोशासारखंच याचं फोल्डिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप स सोपं आहे. हे बघा मस्त असं फोल्डिंग करून घ्यायचं. तयार झाला आपला समोसा. तुम्हाला अजून एक समोसा मी बनवून दाखवते.
अशाच प्रकारे सेम प्रोसेस आहे. आपण बनवून फटाफट सगळे बनवून घ्यायचेत आपल्याला. पाणी लावल्यामुळं ना ते तेलात टाकल्यानंतर खुलणार नाही, त्यामुळं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे कोण असतं ना याला व्यवस्थित पॅक करायचं आहे, म्हणजे खुलत नाही. हे पहा, परत पाणी लावून थोडंसं चिटकून घ्यायचं. चला आता अशा पद्धतीने मी तुम्हाला सगळे समोसे झटपट असे बनवून दाखवते. हे बघा, खूप सहज आणि सोपी पद्धत आहे. चला आपण झटपट बनवून घेऊया. हे पहा आपले समोसे, मी अर्ध्याच पिठाचे समोसे बनवलेत. अर्धे पीठ ना आपलं मी ठेवल्यानंतर बनवणार आहे, त्यामुळं आता इकडे आपण तळण्यासाठी कढईत तेल मांडले. तेल एकदम कडक गरम करायचं नाही, नॉर्मली गरम पाहिजे तेल. हे बघा, याच्यात फक्त छोटे छोटे बबल्स येतात ना, एवढंच तेल गरम पाहिजे. आता पूर्णपणे आपण याच्यामध्ये समोसे टाकून घेऊया. जेवढे बसते तेवढे टाकूया. आता छोटे छोटे तर भरपूर असे बसते ना याच्यामध्ये. हे पहा, समोसे पूर्ण टाकून याला ना वीस ते पंचवीस मिनटं छान असं स्लो गॅसवर फ्राय होऊन द्यायचे. बघा, वीस ते पंचवीस मिनिटानंतर आपले समोसे एकदम मस्त असे तयार झाले. हे पहा, छान असे तयार झालेत, एकदम क्रिस्पी झालेत. हे पहा, आपले समोसे एकदम तयार झालेत. हे पहा, तुम्हाला माझा ह्या मिनी समोसाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.